पहिले शमूएल तिसरा अध्याय 8 ते 10 वाचू.
परमेश्वराने शमुवेलास तिसऱ्यांदा हाक मारली तेव्हा तो उठून एलीकडे गेला आणि म्हणाला, काय आज्ञा? तुम्ही मला हाक मारली. परमेश्वर त्या बालकाला हाक मारत आहे असे एली आता समजला. तेव्हा एली शमुवेलास म्हणाला, जाऊन निज. आणि त्याने पुन्हा हाक मारली तर म्हण, हे परमेश्वरा, बोल, तुझा दास ऐकत आहे. मग शमुवेल जाऊन आपल्या जागी निजला. तेव्हा परमेश्वर येऊन उभा राहिला आणि पहिल्याप्रमाणे शमुवेला, शमुवेला अशी त्याने हाक मारली. तेव्हा शमुवेल म्हणाला, बोल, तुझा दास ऐकत आहे.
हालेलुया. प्रथम आपल्याला देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, देवाची योजना पूर्ण करण्यासाठी, बरोबर? देवाची इच्छा काय आहे? कोणाचा नाश होऊ नये, सर्व मनुष्याचे तारण व्हावे, सर्व मनुष्यांनी पवित्र असावे, बरोबर? ही देवाची इच्छा आहे. आणि ती देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, देवाची योजना पूर्ण करण्यासाठी, देवाचं काम पूर्ण करण्यासाठी त्याला कामकरी पाहिजे. प्रभूने जेव्हा प्रार्थना सांगितली, प्रभूची प्रार्थना आपण म्हणतो, पण प्रभूने आणखी एक प्रार्थना सांगितली होती शिष्यांना करायला. ती प्रार्थना कुठली होती? पीक फार आहे पण कामकरी थोडे आहे, माझ्या धन्याने कापणीसाठी कामकरी पाठवावे यासाठी मी प्रार्थना. पण त्या प्रार्थनेचा विसर पडलेला आहे. आपण प्रभूची प्रार्थना म्हणतो, आमची रोजची भाकर आज मला दे, हालेलुया, आपल्याला तेवढंच पाहिजे. पण जी दुसरी प्रार्थना आहे, जी प्रभूंनी सांगितलेली आहे, त्या प्रार्थनेकडे सर्वच मंडळांचं दुर्लक्ष झालेलं आहे. हालेलुया. मला कोणाला दोष द्यायचा नाही, पण जे काही पवित्र आत्मा प्रेरणा देत आहे ते मी सांगत आहे. तर आपल्याला प्रभूंनी ती प्रार्थना सांगितली होती, पण ती प्रार्थना आपण दुर्लक्ष केली आणि जी आपल्याला सोयीची प्रार्थना होती ते आपण फॉलो केलं. त्या प्रार्थनेला विरोध नाही आहे, पण त्या प्रार्थनेसोबत ही देखील प्रार्थना प्रभूंनी सांगितली होती, त्याचं देखील स्मरण आपण करणं गरजेचं आहे. इथं जेव्हा शमूएल बाळ होता, तो एकदम बाळ होता, त्याला अजून काही देवाची ओळख सुद्धा झाली नव्हती. त्याला फक्त एली याजकच माहीत होता. आणि जेव्हा त्याला हाक ऐकू यायची, पहिलं परमेश्वराचा आवाज ऐकणं देखील महत्वाचं. आणि जेव्हा त्याला हाक ऐकू यायची शमुवेला शमुवेला, तेव्हा त्याला वाटायचं.